आजची ही व्हिडिओची सुरुवात मित्रांनो, असा अचानक मध्यरात्री 2च्या दरम्यान व्हिडिओ टाकतोय. आज व्हिडिओची सुरुवातही नाही आहे, कोणत्याही प्रकारचं स्लोगन नाही आहे व्हिडिओला. सांगताना अतिशय दुःख होतं आहे, अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधलं जातो तो मोठा लक्षा काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. काही वेळापूर्वीच तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून ती वार्ता समजली असेल. अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला हा काळा दिवस आहे. मी आता वाटेगावच्या दिशेनं निघालेलो आहे. मगाशीच माझं अमोल पहलवान यांच्याशी बोलणं झालं. सकाळी, उद्या सकाळी 7 वाजायच्या दरम्यान पर्यंत त्याचं अंतिम दर्शन आपल्याला घेता येणार आहे. त्यानंतर अंत्यविधी केले जाणार आहेत. अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आपल्यातनं हरपलेला आहे. व्हिडिओ करण्याचं कारण एवढ्या रात्रीचा व्हिडिओ करतो आहे की जे मोठ्या लक्षाचे जे काही फॅन्स आहेत त्यांना ही वार्ता समजावी आणि उद्या सकाळपर्यंत ते त्या ठिकाणी वेळेत पोचावे, त्याचं अंत्यदर्शन घेता यावं म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. लक्षा तुझ्यासारखा तूच आहेत, दुसरं कोणी होऊ शकत नाही आणि तुझी जागा कोणीही घेऊ शकत नाही. तुला भावपूर्ण श्रद्धांजली.